मध्ये एक दुसरी महत्त्वाची चर्चा आहे या राष्ट्रीय पक्षांच्या संदर्भाला धरून की आम्हाला उमेदवारी मिळणार की न मिळणार आणि आम आम्हाला उमेदवारी मिळेल की न मिळेल याच्यावरती आमचं मतदानाचं पॅटर्न ठरेल अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे आत्ता जे काही हा पुढे आहे तो पाठीमागे आहे, ह्याला एवढ्या जागा तेवढ्या जागा असं जे आहे ते एक महत्त्वाचं आहे. आजची जी एक बातमी आलेली आहे की एन सी पी Sharad Pawar गटाने आम्हाला अठ्ठ्याऐंशी जागा पाहिजेत आणि उरलेल्या याच्यामध्ये सेना आणि काँग्रेस यांनी दोनशे जागा आपसामध्ये वाटून घ्याव्यात. मी असं मानतोय की उद्धव ठाकरे जी शिवसेना आहे त्यांच्या पुढे आता असणारं चॅलेंज आहे की ते बी जे पीबरोबर समझोत्यामध्ये होते तेवढ्या जागा या दोनशेमधल्या काँग्रेस सोडतील का, की हा त्या आघाडीमधला कळीचा मुद्दा होणार आहे अशी एक राजकीय परिस्थिती आहे. वंचित बहुजन आघाडी जी आहे यांनी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ज्या ओ बी सीच्या सामाजिक संघटना आहेत या सर्व सामाजिक संघटनांना एकत्र करून इलेक्शन लढण्याचा मानस त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे आणि या जिल्ह्या जिल्ह्याच्या ज्या समित्या आहेत या जिल्ह्या जिल्ह्याच्या समित्या आपला उमेदवार आपल्या जिल्ह्यामध्ये कोण असणार हे वंचित बहुजन आघाडीबरोबर बसून ते ठरवणार आहेत. आणि दुसऱ्या बाजूला मागच्या दोन वर दोन महिन्यामध्ये आदिवासी हा वेगवेगळ्या नावाने ओळखला जात होता. नागपूरकडच्या भागामध्ये असणारा माडिया असेल, बडा माडिया असेल, हलबा असेल, हलबी असेल, हा आदिवासी समूह आपल्याला पश्चिम महाराष्ट्रात दिसत नाही किंवा कोकणातही त्या ठिकाणी दिसत नाही. त्याचं राजकारण वेगवेगळं होत होतं अशी परिस्थिती आहे. मागच्या दोन महिन्यामध्ये महाराष्ट्रातला हा जो वेगवेगळा आदिवासी जो आहे या वेगवेगळ्या आदिवासींचं आम्ही एक संघटन उभं केलेलं आहे आणि त्याचा पहिला कार्यक्रम जो आहे तो जळगाव जिल्ह्यामध्ये चोपडा ह्या तालुक्यामध्ये आहे.
आदिवासी सत्ता संपन्न मेळावा असं त्यांनी नाव दिलेलं आहे. हा तीस तारखेला चोपड्याला स संमेलन चोपड्याला सत्ता संमेलनाची जाहीर सभा आहे. दुसरं जे आहे ते तीस तारखेला मनमाडला आहे आणि पाच तारखेला सॉरी पाच नाही सहा तारखेला ते नागपूरला आहे. आदिवासी संघटना यांच्यामध्ये फूट पाडून त्यांना विभक्त ठेवण्याचं जे राजकारण होतं त्याला त्यांनी ओळखलं. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर त्यांच्यामध्ये अधिक जागृती सु झाली. कारण का क्रीमी लेअर हा जर आपण आदिवासींमध्ये धरला तर वन पॉईंट सेवन पर्सेंट हा ज्युडिशरीमध्ये आहे आणि त्यांची चर्चा अशी सुरुवात झाली आहे की हा क्रीमी लेअर एकदा बाहेर गेला की आमचा आदिवासीचा आरक्षण घेणारा वर्गच राहणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला आता लढावं लागेल आणि वंचितबरोबर बसून त्यांनी असणारा हा लढा उभा करायचा त्या ठिकाणी ठरवलेला आहे. त्याच्यामुळे एक आघाडी आपण असं म्हणा की सामाजिक संघटना, ओबीसीच्या सामाजिक संघटना, त्याच्याचबरोबर सगळे आदिवासी ज्या संघटना आहेत, राजकीय पक्षसुद्धा आहेत आणि वंचित बहुजन आघाडी हे एक आघाडी करून या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका लढवणार आहेत.